नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मगची माहिती. तर चला सुरुवात करूया. तर मंडळी, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, पण मंडळी त्यापूर्वी तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर बघा आता मंडळी, अर्जुन असा लपून लपून आता महिपतच्या घरी जात आहे, कारण मंडळी तिकडे तो वॉचमॅन असतो ना, त्यामुळे मंडळी आता अर्जुन आहे ना त्याच्यापासून असं वाचून वाचून तो असं लपून लपून जात असतो. आणि मंडळी प्रिया पण तेच करत असते, प्रिया पण अशी लपून लपून जात असते त्या महिपतच्या घरी. आणि मंडळी हा सीन ना आपल्याला लय वेळ रंगवण्यात आलेला आहे हा का मंडळी. आता मंडळी बघा, आता जेव्हा ही प्रिया जाते ना तेव्हा मग आता अर्जुन पण तिच्या मागे मागे जातो. आणि मग मंडळी बघा, ही सायली तिच्या गाडीमधून अशी बाहेर येते आणि मग तिला महिपतची गाडी दिसलेली आहे मंडळी. आणि मग आता महिपतची गाडी दिसल्यानंतर आता सायली म्हणते, अरे बापरे, ही तर महिपतची गाडी आहे. आता मंडळी ही प्रिया काही ना काहीतरी घेतच असते. तेवढ्यातच मंडळी आता अर्जुनचे चेक करणार असतो ती की काय घेते, पण आता सायली एकदम जोरात अशी हॉर्न वाजवते आणि आता तो हॉर्नचा आवाज ऐकून अर्जुन खाली येतो. पण मंडळी आता इकडे एक आपल्याला टेस्ट दिसला आहे, ती गाडी महिपतची नसते, ती गाडी तिकडे थोड्या वेळ थांबते आणि मग ती जाते. आणि मग इकडे या प्रियाने ते गाठोडं घेतलं आहे आणि मग आता ती म्हणते, महिपत शिकरे, ही प्रिया कायम तुझ्यापेक्षा दोन पावलं पुढे असणार महिपत शिकरे. आणि आता इकडे अर्जुन आहे ना सायलीला म्हणतो, it's okay, it's okay. आणि मग मंडळी आता सायली म्हणते, ओ ती बघा प्रिया, आणि तिच्या हातात गाठोडं पण आहे. आता मंडळी बघा, आता ही प्रिया आहे ना तिची गाडी घेऊन आहे ना ती पळून पण गेलेली आहे मंडळी. आणि आता ही नाटकी प्रियाले हसत हसत मंडळी गाडी चालवत आहे असं आपल्याला दिसतंय. आणि मंडळी आता अचानक त्या प्रियाला कळालेलं आहे की अर्जुन आणि सायली आपला पाठलाग करत आहे. मग आता ही प्रिया म्हणते, अर्जुन, अरे बापरे, ही तर अर्जुनची गाडी आहे, पण हा अर्जुन माझा पाठलाग का करतोय? त्याला खरंच कळलं की काय की गाठोडं माझ्याकडेच होतं ते. नाही नाही, आता ते त्याला चुकवायलाच हवं. आणि मंडळी आता असं बोलून आहे ना ही प्रिया तिची गाडी फुल स्पीड मध्ये पळवत असते. आणि इकडे आता मंडळी या सायलीला त्रास होत असतो, कारण मंडळी तिला आहे ना फास्ट गाडी चालवायचा ट्रॉमा आहे, हे तर तुम्हाला माहितीच असेल. आणि तिने तिचे डोळे बंद करून घेतलेले आहे. आता मंडळी तुम्ही इकडे बघा, आता हा नागराज या महिपतला म्हणत आहे, सलाम आहे तुझा या नागराज कडून महिपत, अरे काय सॉलिड पद्धतीने तू त्या प्रियाच्या आई बाबांचा शोध घेतलाय. आता महिपत म्हणतो, पुण्य आहे नागराज शेठ, पुण्य आहे. जिथं जिथं आपण आपली माणसं पेरून ठेवलेली आहेत ते असे ऐनवेळी कामाला येतात. आता तर एक कामच करतो, आता या प्रियाच्या आईबापांना पकडून त्या सुभेदारांच्या घरीच फेकतो, मग बघू कशी प्रिया टिव टिव करते ते. आता मंडळी आता हा नागराज आहे ना लय हसत असतो. आणि आता मंडळी तुम्ही इकडे बघा, या सायलीला आहे ना थोडं थोडं असं आठवत असतं की तिचा ऍक्सिडेंट झालेलं, म्हणजे अर्जुन ती फास्ट गाडी चालवत असतो ना, त्यामुळे मंडळी तिला असे भास होत असतात. आणि मंडळी आता अर्जुन सायलीला म्हणतो, बायको I am really really sorry.
मला माझ्या गाडीचं स्पीड वाढवायला लागतंय, नाहीतर मग आपण त्या तन्वीला चेस नाही करू शकणार. आणि आता सायली म्हणते, तुम्ही काय काळजी नका करू, मी एकदम घट्ट धरून बसले, काही करून गाठोडं भेटायलाच पाहिजे, तुम्ही चालवा जोरात. मग आता अर्जुन म्हणतो येस. आणि मंडळी आता अर्जुन पण आहे ना एकदम स्पीडमध्ये गाडी चालवत असतो. पण मंडळी आता ही प्रिया पण काही कमी नाहीये, ही पण तिची गाडी लय स्पीडमध्ये चालवत आहे हा का. आता इकडे नागराजा महिपतला म्हणत आहे, तू जे हरवेळी करतो ना ते आपल्याला काही करायचं नाहीये महिपत. हे बघ, आपल्याला अर्जुनला प्रियाच्या आई बाबापर्यंत पोहोचवून द्यायचंय, म्हणजे कळलं का महिपत, प्रियाला पाण्यात ढकलून द्यायचंय आणि मग अर्जुनने त्याच्यात उडी मारून द्यायची, पण आपल्यावर त्याचा एक थेंब पण उडता कामा नाही, कळलं का? कळतंय कळतंय का महिपत तुला? मग आता हा महिपत म्हणतो, कळतंय नागराज शेठ. आता या टायमावर लय विचार करून काम करावं लागणार. त्या अर्जुन सुभेदारच्या समोर असे तुकडे तुकडे टाकणार ना, मग तो अर्जुन सुभेदार ते तुकडं उचलत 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 या चुचुंदरीच्या आई आई बाबापर्यंत जाणार. आता मंडळी तेवढंच आहे ना, आता पाटील आला आहे आणि आता महिपत म्हणतो, या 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 पाटील साहेब, तुम्ही कसे काय आलात, परत तुम्हाला बाटल्यांवर नाचायचंय काय? मग आता तो पाटील म्हणतो, नाही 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 साहेब, मी फक्त एवढं विचारायला आलो होतो की तुमचं काम नीट झालंय ना, तुम्हाला त्या पत्त्यावरती बाई सापडली ना? मग आता महिपत म्हणतो, सापडली सापडली. मग आता पाटील म्हणतो, आणि मग आता महिपत म्हणतो, बोल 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 पुढे बोल, कारण की याच्या पुढे तुझं महत्वाचंच काम आहे, बोल बोल. आता पाटील म्हणतो, नाही त्या कामाच्या बदली जर पैशाची पण सेव झाली असती तर. मग आता महिपत म्हणतो, हा बायकोला एसी लावून द्यायचं ना तुला घरात. आता मंडळी असं बोलून आहे ना आता महिपत आहे ना त्याच्या एक रूम मध्ये गेलेला आहे, पण ते दाखवण्यात आलं नाहीये की तो आता काय करणार आहे ते. आणि मंडळी आता तुम्ही इकडे बघा, ही प्रिया आहे ना अर्जुनची गाडी बघून आहे ना ही प्रिया लय घाबरलेली आहे मंडळी. आणि आता ती म्हणते, अरे यार अर्जुन सर माझा पिच्छा सोडत नाहीये, आता काय करू काय मी, कुठे जाऊ मी, हा का पाठलाग करतोय माझा, जर याला कळलं असेल तर, आणि जर यांनी जर माझं गाठोडं बघितलं असेल तर. आता मंडळी आता आपल्याला परत तेच दाखवलंय की हा अर्जुन ते त्या प्रियाचा पाठलाग करतो, आपल्याला तेच लय वेळ मंडळी दाखवलाय तो सीन. आता मंडळी आता एक पॉइंट मंडळी असा येतो, आता अर्जुन ना त्याची गाडी थांबवतो. मग आता सायली म्हणते, अहो तुम्ही गाडी का थांबवली? मग आता अर्जुन सायलीकडे बघून म्हणतो, बघ आता बायको आता मी काय करतो ते. मग आता ही प्रिया आता इकडे आरशातून बघते, तिला अर्जुनची गाडी काय दिसत नाही. आणि मग मंडळी आता ती एकदम मोठा असा श्वास घेते आणि आता मंडळी तिला खुश होते. आता मंडळी तुम्ही इकडे बघा, अस्मिता ताई म्हणते की या दोघांना एवढा का वेळ लागतोय, नाही म्हणजे आतापर्यंत हे दोघे जण यायला पाहिजे होते. मग आता हे प्रतापराव म्हणतात, अगं अस्मिता ते खरेदी करायला गेलेत आणि वरतून ते दागिने वगैरे घ्यायला गेलेत, आणि तसं पण दागिने खरेदी करताना बायकाचे काय कमी नखरे असतात काय? मग मंडळी आता कल्पनाताई म्हणतात, हो तुम्ही काय पण नका म्हणू, आणि तसं पण सायलीला काही खरेदी करायला काय एवढा वेळ काय लागत नाही, तिला जर जबरदस्ती केली तरच ती येते. मला तर असं वाटतं की बहुतेक अर्जुनलाच ते दागिने सिलेक्ट करायला लय वेळ लागत असेल. आता मंडळी मग आता रविराज आणि प्रतिमा आत्या आलेली आहे. मग आता हे रविराज त्यांच्या दारातच येऊन म्हणतात, काय पोरं काय कुठे दागिने वगैरे खरेदीला गेले काय? मग मंडळी आता त्या दोघांना बघितल्यावर आता हे तिघेही जण आता उठतात आणि मग आता ते म्हणतात, या या या. अरे आता इकडे हे प्रतापराव या रविराज यांना म्हणतात, अरे अर्जुनला आहे ना सायलीसाठी दागिना घ्यायचा होता, मग आता ते दोघेही जण गेलेले आहेत, तर आम्ही त्याबद्दलच बोलत होतो. आता मंडळी बघा आता ही प्रिया आहे ना अशी एकदम अशी जातच असते, तेवढ्यातच मंडळी आता समोरूनच अर्जुनची गाडी आलेली आहे. आणि मंडळी खरंच आता हा सीन आहे ना लय रंगवलाय मंडळी. ती गाडी अशी हळूहळू पुढे येते आणि ही प्रिया त्या गाडीला बघून घाबरतेय. आता मंडळी आता ही नाटकी प्रिया काय करते माहितीये का, ते गाठोडं आता ते त्या गाडीच्या बाहेरच फेकून टाकते मंडळी. आता इकडे कल्पनाताई प्रतिमा त्याला म्हणत आहे, अगं सांगून तरी यायचं होतं ना. अगं नाही ग, म्हणजे काय तुमच्या आवडती काहीतरी डिशेस वगैरे बनवले असते मी. मग मंडळी आता प्रतिमा आत्या म्हणते, नाही ग आम्ही जेवणासाठी थांबणारच नाहीये, आम्ही लगेच निघणार आहोत. आणि हो तुला आहे ना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा कल्पना. मग आता कल्पना ताई पण म्हणते, तुला पण नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा प्रतिमा. आता मंडळी इकडे अर्जुन आणि सायली त्यांच्या गाडीतून बाहेर आले आहेत आणि आता ही प्रिया पण लय कॉन्फिडन्स आहे मंडळी, आता ती पण बाहेर येते. आणि मग मंडळी आता ही नाटकी प्रिया त्या दोघांच्या समोर अशी येऊन उभी राहते. आणि मग आता ही नाटकी प्रिया म्हणते की तुम्ही दोघं इथे काय करतायत? मग आता सायली म्हणते, हा प्रश्न तर खरं तर तुला विचारायला हवा, काय ग ए, तू इकडे काय करतेस? नाही म्हणजे काय ना सणाच्या दिवशी तू तर घरी असायला हवं. मग आता ही नाटकी प्रिया म्हणते की अच्छा म्हणजे मी सणाच्या दिवशी काय करायचं कुठे जायचं हे पण आता तू ठरवणार आहे का? मग आता सायली म्हणते, नाही ग नाही, अगं जर मी काही ठरवलं असतं ना तुझ्याबद्दल तर मग तुला काय रविराज काकांच्या घरी काय राहून दिलं नसतं. आणि त्याच्यात तू एवढी गाडी पळवत होती, मला वाटलं की काय प्रॉब्लेम वगैरे झाला काय. आता इकडे आता हे रविराज म्हणतात, अरे प्रताप खरं तर आहे ना आम्ही तुम्हा सगळ्यांना इकडे आमंत्रण करायला आलो रे. मग आता हे प्रतापराव म्हणतात की कसलं आमंत्रण रे? मग आता हे रविराज म्हणतात की अरे दरवर्षी नववीच्या निमित्ताने आम्ही घरात एक पूजा करतो, पण यावर्षी जराशी मोठी करावी असा आमचा जरा विचार चाललाय आणि यावर्षी तुम्ही सगळ्यांनी या पूजाला यायला हवंय. मग आता हे प्रतापराव म्हणतात की नक्की येणार. आता मंडळी आता हे रविराज म्हणतात की अर्जुनला इकडे काय यायला काही टाइम लागेल का? नाही म्हणजे आम्ही त्याला प्रत्यक्ष आमंत्रण देऊ जातो. मग आता कल्पना ताई म्हणतात की हो त्यांना अगदी खूप आनंद होईल. आणि आता इकडे प्रिया म्हणते की प्रॉब्लेम काय? मी तर एकदम नॉर्मल स्पीडमध्ये गाडी चालवत होते. मग आता अर्जुन म्हणतो की काय ग, अच्छा तुला एवढा घाम का येतोय मग? मग आता प्रिया म्हणते, म्हणजे आता ती घाम पुसूनच म्हणते, हे हे काही काय अर्जुन, काही पण काय बोलतोय, आणि मी काय घाबरणार आहे काय? मी घाबरेल कशाला? हे सगळे तुमच्या मनाचे खेळ आहेत. मग आता अर्जुन म्हणतो, अच्छा अच्छा, असेल असेल, चल मग निघ आता. आता मंडळी ही प्रिया जराशी घाबरते आणि जिथं तिने ते गाठोडं फेकले ना तिथं बघते. मग आता अर्जुनला मंडळी डाऊट झालेला आहे हा का. आणि आता ही प्रिया म्हणते की अच्छा, म्हणजे तू म्हणतोयस म्हणून मी निघायचं, तुझ्या मालकीचा रस्ता आहे काय हा? मी नाही जाणार, तुम्हाला जायचं तर तुम्ही जा, मी तर इथेच थांबणार आहे. मग आता बघा मंडळी, आता ही सायली ना या प्रियाला म्हणते की अगं घरी चाललीयस ना तू, चल मग मी पण येते तुझ्या बरोबर, तेवढीच प्रतिमा आत्याला तरी भेटेल मी. अहो तुम्ही घरी जा, मी येते प्रिया बरोबर, चल चल प्रिया आपण निघूया. आणि मंडळी आता असं बोलून आहे ना, आता ही सायली ना डायरेक्ट त्या प्रियाच्या गाडीतच बसलेली आहे मंडळी. आणि आता या प्रियाला झालेलं आहे टेन्शन. आणि आता हे म्हणते, ए, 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 अगं ए, ए, अगं जर तुला माझ्या घरी यायचं असेल हा मग तू आपली ये ना, मी का तुला घरी घेऊन जाऊ? ए, ए, हे काय मूर्खपणा आहे हा, हा मी तुझ्या हाताला धरून काय बाहेर काढू? तू उतर, उतर तू माझ्या गाडीतून पटकन, उतर पटकन. आता मंडळी आता ही सायली या प्रियाला म्हणते, अगं त्याच्यापेक्षा तू गाडी चालू कर, आपण निघूया पटकन, मी एकदम शांत बसून राहील, चल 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 आपण जाऊया. आणि मंडळी आता इकडे या प्रियाला झाले टेन्शन आणि आता इकडेच भाग संपवण्यात आलेला आहे. तर मंडळी आता जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला मंडळी नक्की लाईक करा आणि मंडळी जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.